श्री स्वामी समर्थ. घर हे केवळ चार भिंतींचे नसते, तर ते संस्कार, श्रद्धा आणि सकारात्मक ऊर्जेचे केंद्र असते. स्वामी समर्थ म्हणतात, जिथे शुद्ध आचार, स्वच्छता आणि श्रद्धा असते, तिथे दैवी शक्ती आपोआप वास करते. आज आपण जाणून घेणार आहोत घराच्या उंबरठ्याचे धार्मिक, आध्यात्मिक आणि वास्तुशास्त्रीय महत्त्व, जे आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी आणते. उंबरठ्याचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व. नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण. उंबरठा घरामध्ये वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू देत नाही. तो घराची एक मर्यादा किंवा सीमारेषा मानला जातो. माता लक्ष्मीचा वास. ज्या घरात दररोज सकाळी उंबरठा धुवून त्यावर हळदी कुंकू लावले जाते आणि स्वस्तिक काढले जाते, त्या घरात माता लक्ष्मी सदैव प्रसन्न राहते. औदुंबराचे महत्त्व. पूर्वीच्या काळी उंबरठा औदुंबराच्या लाकडापासून बनवला जात असे, ज्याला साक्षात दत्तगुरूंचे निवासस्थान मानले जाते. उंबरठ्याची पूजा कशी करावी? स्वच्छता आणि सुशोभीकरण. दररोज सकाळी गृहलक्ष्मीने उंबरठा धुवून स्वच्छ करावा आणि त्यावर हळदी कुंकवाने ओम किंवा स्वस्तिक काढावे. हळदीचे लेपन. दर गुरुवारी उंबरठ्यावर हळदीचे लेपन करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे नकारात्मकता दूर होते. दिवा लावणे. सायंकाळी मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला दोन लवंगा असलेल्या दिवा प्रज्वलित करावा, ज्यामुळे लक्ष्मी घरात आकर्षित होते. काय टाळावे? अशुभ गोष्टी. उंबरठ्यावर बसणे. उंबरठ्यावर बसून कधीही जेवण करू नये किंवा काहीही खाऊ नये. यामुळे कर्ज वाढते असे मानले जाते. पाऊल ठेवणे. उंबरठ्यावर कधीही पाय ठेवून उभे राहू नये किंवा त्यावर पाय ठोठावू नये. लक्ष्मीची पावले. उंबरठ्यावर लक्ष्मीची पावले चिटकवू नयेत, कारण त्यावर आपला पाय पडल्यास तो लक्ष्मीचा अपमान मानला जातो.
त्याऐवजी ती बाजूला लावावीत. वास्तुशास्त्राचे इतर नियम. चांदीची तार. सुख समृद्धीसाठी उंबरठ्याच्या खाली चांदीची तार दाबणे शुभ मानले जाते. शुभ लाभ. घराच्या चौकटीवर शेंदूर किंवा कुंकवाने शुभ आणि लाभ लिहावे, जे गणपतीच्या पुत्रांची नावे असून कार्याला निर्विघ्न करतात. थोडक्यात, उंबरठा हा केवळ घराचा भाग नसून तो घरातील संस्कार, शिस्त आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते की उंबरठा हा केवळ दगड किंवा लाकूड नसून तो घरातील संस्कार, शिस्त आणि सकारात्मक ऊर्जेचा रक्षक आहे. जर आपण श्रद्धेने, नियमाने उंबरठ्याची स्वच्छता आणि पूजा केली तर माता लक्ष्मी, दत्तगुरू आणि स्वामी समर्थांची कृपा घरावर सदैव राहते. श्री स्वामी समर्थ कृपा सदैव आपल्या घरावर राहो.